जे अण्णाभाऊ साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी स्मारकाजवळ सारसबाग येथे रक्तदान शिबिराचा उपक्रम रक्त हितवर्धिनी सामाजिक संस्था आणि दलित स्वयंसेवक संघाच्या वतीने गेली 5-10 वर्षापासून आम्ही या ठिकाणी सातत्याने करत आहोत. रक्तदान ही समाजाची न संपणारी गरज असते आणि या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी रक्तदानाचं कार्य करण्यासाठी लोकांना आम्ही आवाहन करतोय. स्वेच्छेने असतं रक्तदान, परंतु त्यामध्ये उत्स्फूर्तपणे लोकांनी स्वतःहून प्रतिसाद घेतला पाहिजे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी सकाळी 9 वाजल्यापासून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे पुणा सिरोलॉजिकल इन्स्टिट्यूट ब्लड सेंटर कडून. आणि रक्त हितवर्धिनी सामाजिक संस्था गेली 25 वर्ष रक्तदानाच्या क्षेत्रामध्ये प्रसार प्रचार प्रबोधनाबरोबरच रक्तदानाच्या क्षेत्रात पारदर्शकता यावी आणि रक्तदात्यांच्या सहकार तत्वावर आधारित रक्तपेढ्या महाराष्ट्राच्या शहर पातळीवर निर्माण व्हाव्यात म्हणून आम्ही गेली 15 वर्ष महाराष्ट्र शासनाकडे, अगदी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, आरोग्यमंत्री महोदय आणि सहकार मंत्री महोदय यांना सविस्तर निवेदनानुसार पाठपुरावा करीत आहोत. जनहितार्थ रक्तदात्यांच्या हक्काच्या सहकार तत्वावर आधारित रक्तपेढ्या ही एक अभिनव संकल्पना रक्त हितवर्धिनी सामाजिक संस्था श्री क्षेत्र लाल महाल या ठिकाणावरून आम्ही समाजामध्ये प्रबोधन प्रसार प्रचार करतोय. या संकल्पनेची सविस्तर माहिती म्हणजे आपल्याला मी सांगू इच्छितो, ज्या रक्तपेढ्यांच्या रक्तदात्यांच्या रक्तदानावर रक्तपेढीची व्यवस्था कार्यरत असते, त्या रक्तदात्यांच्याच हक्काच्या सहकार तत्वावर आधारित रक्तपेढ्या महाराष्ट्राच्या शहर पातळीवर निर्माण झाल्या पाहिजेत. म्हणजे काय, तर या अशा प्रकारच्या रक्तपेढ्यांमध्ये तो रक्तदाता केवळ रक्तदानापुरता नसून तो त्या रक्तपेढीच्या व्यवस्थेमध्ये सभासद भागधारक होईल, रक्तपेढीचा एक सदस्य होईल सक्रिय, आणि त्या माध्यमातून जनहितार्थ अनेक विधायक कामे समाजाच्या हितासाठी केली जातील. तर ही अभिनव संकल्पना शासनाकडून सुद्धा त्याबद्दल आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्यासाठी आम्ही गेली जवळजवळ 10-12 वर्ष पाठपुरावा करतोय. तर अण्णाभाऊंच्या चरणी पण मी विनम्र अभिवादन करतो आणि रक्तदानाच्या क्षेत्रातील ही अभिनव संकल्पना साकार व्हावी अशीच मी त्यांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी, या राष्ट्रपुरुषांच्या चरणी प्रार्थना करतो. कारण रक्तदान हे एक प्रकारे राष्ट्रीय कार्य आहे, पवित्र कार्य आहे आणि हा रक्तदाता जेव्हा रक्तदान करतो तेव्हा रक्तपेढीची व्यवस्था पुढे काम करत असते. कारण जसं म्हटलेलं आहे, आज जगाच्या पाठीवर कुठेही प्रयोगशाळा, कारखाना नाही, त्यामुळे रक्तदान हे एकमेव कार्य माणसाच्या हातामध्ये असतं आणि ते करण्यासाठी जे हजारो लाखो करोडो रक्तदाते रक्तदानातून सहभागी होत असतात, वेगवेगळ्या रक्तपेढ्यांमध्ये रक्तदान करत असतात, परंतु या रक्तपेढ्यांमध्ये तो रक्तदाता फक्त रक्तदानापुरता असतो. तर तो आता या सहकाराच्या माध्यमातून सहकारी रक्तपेढ्या निर्माण होऊन त्या रक्तपेढीच्या व्यवस्थेमध्ये सक्रिय काम करेल आणि त्या माध्यमातून मग या व्यवस्थेमध्ये अतिशय चांगली एक व्यवस्था निर्माण होईल, विधायक कार्य केली जातील, पारदर्शकता येईल आणि प्रसार प्रचार प्रबोधनाबरोबरच रक्तपेढ्यांना सुद्धा येणारे अनेक ज्या काही समस्या असतात त्या सुद्धा दूर होतील आणि रक्तदात्यांचं एक नेटवर्क तयार होईल आणि या नेटवर्कच्या माध्यमातून अनेक चांगली कामे समाजाच्या हिताची करता येतील. यासाठी आम्ही गेली 10-12 वर्षापासून शासनाकडे सविस्तर निवेदनाद्वारे पाठपुरावा करीत आहोत आणि अशा वेगवेगळ्या राष्ट्रपुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करून लोकांना त्या रक्तदानाचा प्रसार प्रचार सुद्धा करतो, परंतु त्याचबरोबर रक्तदात्यांचा सहकार निर्माण व्हावा म्हणून आम्ही सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करतोय आणि रक्तदात्यांमध्ये प्रबोधन सुद्धा करतोय. हा मेसेज रक्तदात्यांपर्यंत पोहोचवतोय. ही संकल्पना समाजामध्ये निर्माण झाली पाहिजे एवढी आमची प्रामाणिक तळमळ आणि इच्छा आहे. मी स्वतः रक्त हितवर्धिनी सामाजिक संस्थेचा अध्यक्ष चंद्रशेखर शिंदे, लाल महाल या ठिकाणावरून आम्ही गेली 25 वर्ष रक्तदानात काम करतोय. मी स्वतः 97 वेळा रक्तदान केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा राज्य रक्त संक्रमण परिषदेचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे, परंतु ते केवळ एक सामाजिक बांधिलकीच्या भूमिकेतून हे काम करत असतो आणि रक्तदात्यांचा सहकार निर्माण व्हावा ही एक चांगली भूमिका घेऊन आम्ही हे काम समाजापर्यंत पोहोचवतोय. शासनाकडून याला सकारात्मक प्रतिसाद आहे, परंतु त्याची अंमलबजावणी व्हावी. या पुढच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑक्टोबर रक्तदान मास म्हणून साजरा केला जातो. किमान त्या ऑक्टोबर रक्तदान मासाच्या निमित्ताने.